हरिभाऊंच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त मी तुमच्याकडून हरिभाऊंच्या वतीने ही मागणी करतो की प्रत्येकाने स्वतःच्या व्यक्तिगत पातळीवर हा लढा द्यायला सुरुवात करावी. त्याशिवाय देश समाज बदलणार नाही. पुन्हा एकदा भा पुन्हा एकदा बनारस हिंदू युनिव्हर्सिटीत मला ते ऐकायचंय की आम्ही पेटंटशी स्पर्धा करतोय जे एन यूशी, ना की भूतविद्या. भूतविद्या आम्ही पंधरा मिनिटात तुम्हाला शिकवू शकतो. लाईट ऑफ करा, सगळ्यांना चिमटे बसतील. असं काहीही नाही. मृत्यूनंतर जीवन नाही, मृत्यू जन्मा अगोदर जीवन नाही. घड्याळ बंद कडल्या पडल्यावर आपण बारावं साजरं करत नाही त्याचं. मानवी आयुष्य, मानवी शरीर हे एक यंत्र आहे. अनेक महान माणसांनी आपलं शरीर दान केलं, त्यामुळे वैद्यकीय शास्त्र इथपर्यंत येऊ शकलं आणि ते इथपर्यंत येऊ शकलं त्यामुळे आपण सगळे जिवंत आहोत. नाहीतर या वयोगटातले किंवा माझ्याही वयोगटातले किंवा कोणी पुण्यामध्ये जगत नसत. आगरकरांचं वय बघा, पेशव्यांचं वय बघा, एक औरंगजेब सोडले तर नव्वदात कोणीच पोचलेलं नाहीये. मिला औरंग्या नव्वदीला पोचला असं वगैरे कितीही लिहा तुम्ही, पण तो सगळ्यावर मात करून पोचला ना. याचं कोणतंही लॉजिक नाहीये. तो अपघाताने तिथपर्यंत पोचला. त्याची मुलंही आणि त्याचे अगोदरचे सगळेजण कुठे पोचले, बाबर वगैरे काही. त्या काळामध्ये युनानी औषधं, एकतर शिसं वापरलं जायचं प्रचंड, त्यामुळे मनुष्य मूळ ज्वरा, श्रीमंतांना ज्वर झाला आहे, मग चाटणं घेऊन धावायचं, त्याच्यात जे लेड असायचं म्हणजे शिसं, की श्रीमंतांची लिव्हरच बंद पडायची, की मल्टी ऑर्गन फेल, म्हणजे आता आपल्याला उलट कळतं, मल्टी ऑर्गन फेल्युअर होऊन श्रीमंत जायचे, ते ज्वरातनं बरे होऊ शकत असायचे, पण ते चाटण खाल्ल्यामुळेच गेलेले असायचे. आणि हे आजपर्यंत आपल्याला कळलेलं नाही श्रीमंतांचं. आता जर आपण खोदून जर ममी ममी काढून जर काही केलं तर आपल्याला कळू शकेल की श्रीमंतांना ती चाटणं आणि आसवं किती महाग पडली. पेशवाई बुडण्याचं सर्वात महत्वाचं कारण जर पहिले माधवराव पेशवे लवकर जाणे हे असेल तर त्याला आयुर्वेद जबाबदार आहे असं मी मानतो. तेव्हा जर चांगली इंजेक्शन असती तर ते वाचले असते आणि पेशवाई अमर झाली असती. म्हणजे पेशवाईसाठी बहुजनांना पुण्यात दुसऱ्यांदा आत्ता जो लढा द्यावा लागतो तो द्यावा लागला नसता, आणि गळ्यात मडकं घालून आणि मागे झाडू बांधून आजही पुण्यात लोक फिरले असते. त्यामुळे या साऱ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आपण कुठे आहोत याचा विचार करा. तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करणार. मी सांगितल्यामुळे तुम्ही बदलाल अशी यत्किंचित मला आशा नाही. मी मनोरंजनाचं साधन आहे, या पलीकडे काही नाही हे मलाही माहिती आहे. परंतु परंतु असा घसा इथे सुका केल्याशिवाय, नरडा सुका करणे म्हणतात त्याला, असा नरडा सुका केल्याशिवाय माझ्यासारख्या आत्म्यांना थांबवत नाही, म्हणून आम्ही येऊन बोलतो. मी साठ टक्क्यावर स्वतःला आवरलेलं आहे, हरिभाऊ नव्वद टक्क्यापर्यंत पोहोचले, म्हणून ते आज आपल्यात नाहीत. इतकं फिरलं नाही पाहिजे माणसाने. आप आमच्यासारखी माणसं जी आहेत ती एवढ्या ऑड्सना सामोरी जातात. एकीकडे तिथले लोकल दहशतवादी, एक तिकडे दुसरीकडे पोलीस यंत्रणा, तिसरीकडे विरोधात असलेलं सरकार, चौथीकडे तुम्हाला माहित नाही तुमच्या म्हणजे मनस्थितीचा. प्रत्येक मनुष्य स्वतःच्या आतमध्ये एक लढाई लढत असतो त्याच्या आयुष्याची. ती काय लढाई लढतायत समोरची माणसं हे मला काय माहिती. ते बसलेल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक युद्ध आहे किंवा दहा युद्ध असतील, ती आपल्याला कुठे माहिती असतात. ते सगळ्याच्या पलीकडे जाऊन हे पाणी झिरपत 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 शेवटच्या थेंबापर्यंत ते खाली मुळांना लागणार का नाही मला काय माहिती आहे. पण तरी म्हटलं नरडा सुकवावा, एक जन्म मिळालाय तो थोडा पुरवून खायची गरज नाही, संपवून टाकावा लवकर लवकर. तर आता माझं तुम्ही हे प्रवचन ऐकलं तर ही कथा झालेली आहे. आता नारळ आणि दक्षिणा देण्याची वेळ झालेली आहे. बाबा तुम्हाला सगळं सांगतील. आता मागून तिसऱ्या रांगेतनं चौथा माणूस आहे, त्याचं नाव मी सांगतो थोड्या वेळाने, पण ते आत्ता मी जाहीर करणार नाही, ते मी कोठाडियांच्या कानात सांगेन, कोठाडिया उद्या ते पुण्यामध्ये जाहीर करतील. तर या मानसिकतेला आपण का आलो आहोत आणि आपली एवढी अवनती का झाली आहे, आपण एवढे सुस्तावलो का, या सगळ्याचा विचार करण्याची परत एकदा वेळ आलेली आहे. मला असं एवढंच सांगायचं आहे की आता आपली मतं चोरीला गेल्यानंतर तरी तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की बहुजनांच्या हातात फक्त मत होतं, तेही काढून जर घेतलं, आधी नोट काढली मग वोट काढलं, तर आता उठा, जागे व्हा, संघर्ष करा, शिका आणि सतत संघर्ष करत राहा आणि गांधीजींचा मार्ग सोडू नका, कारण अहिंसा हेच खरं शस्त्र आहे. नेल्सन मंडेला त्याच मार्गाने गेले, गांधीजी त्याच मार्गाने गेले, ओबामानाही तोच मार्ग बराचसा वाटला, आणि एवढंच नव्हे तर मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर पण त्याच मार्गाने गेले. विजय मिळायला वेळ लागतो अहिंसेने, पण चिरकाल टिकणारा असतो आणि मुख्य म्हणजे साध्य साधन सूचिता त्यात सोडावी लागत नाही. त्यामुळे एवढं बोलून मला वाटतं मी थांबतो. आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी आभारी आहे. तुम्ही मला एवढा वेळ ऐकून घेतलं की मला काही फार कळतं अशातला भाग नाही. तुम्ही सगळे हसत होता याचा अर्थ मला कमत कमीच कळतं असं माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे वर्गामध्ये पण मुलं माझ्यावर हसत असायची, मी एंट्री मारली की हसायला सुरुवात करायची. तेव्हापासून तो जो सिलसिला चालू झालाय तो आज सगळ्यात चालू राहिलेला आहे. त्यामुळे आता आपण आपल्या मूर्खपणालाच शहाणपणा म्हणून मिरवावं हे मी महान विश्वगुरूंकडनं शिकलेलो आहे. तर ते ते मी सुफळ संपूर्ण करतो. हरिभाऊंना माझी श्रद्धांजली आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद आणि आयोजकांना धन्यवाद. जय भीम.